नमस्कार माझ्या बहिणींनो, माझ्या भावांनो, तुम्हाला माझ्या शांताबाईचा नमस्कार. कशा आहे तुम्ही? मजेत ना? मजेत राहा, हसत राहा आणि खुश राहा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जे लोक नवीन असतील, माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असतील ना, त्यांना सबस्क्राईब करा ना. सबस्क्राईबचे काही पैसे नाही पडत तुम्हाला. द्या हो एक बटन दाबून सबस्क्राईबचं. आणि कमेंट्स करून सांगा जा तुमच्या बहिणीला, कसे वाटतात आमचे व्हिडिओ तुम्हाला. तर चला, व्हिडिओ पूर्ण बघा. चल बाई, आज ते केसाईवाली बाई येईन, केसाईवर भांडे घ्या, केसाईवर भांडे घ्या, तर काढून ठेवतो केस. मग अजून वक्तावरती आली की मग मला टाईमही देत नाही केस पायाले. लय घाई करते मग जायची. पहिलेच केस गिस काढून ठेवून देतो, मग ते आली की पटकन भांडे घेऊन घेईन. लय मोठे केस जमा केले म्या. मस्त मोठा डबा घेतो मी. मागच्या वेळेस पाहिला होता म्या तो एक डब्बा मस्त कळी कोंड्याचा, पण त्यावेळेस माझे केस कमी होते. आता लय मोठे केस जमा केले म्या. अन आता कसं, मग पाहुणे रावणे आलते ना घरी उन्हाळ्याची, नंदा गिंदा रसायले, तर त्याची केस मग नाही तर का त्यानं ते वेण्या घातल्या, ते केस कंगव्याचे केस बरोबर काढू काढू ठेवून देत जाऊ मी. लय मोठे केस जमा केले मी. आता ते सगळे केस जमा केले, आता त्याच्यावर मस्त डबा भेटते कळी कोंड्याचा. पण कुठे ठेवले ते म्या केस? माझ्या लक्षातच नाही येऊन राहिलं. कुठे ठेवले तिकडे म्या? एका पन्नीत जमा करून ठेवले आहेत म्या. आता बीबीबाईचे, शोभाबाईचे, समधीचे केस मी एका पन्नीत जमा करून ठेवले होते. ते डोक्याचे वरपूर वरपूर केस काढले आहेत म्या. आणि माझे केस हरपले नाही पाहिजेत. कुठे ठेवले काय माहित म्या? चांगला डबा भेटते ना कळी कोंड्याचा, तांदळाचा डबा आहे मस्त. काही भरायला काम आहे ते दिवाळीचं फराळाचं हे चकल्या चिवडा, मग नाही तर काय, काही मोठा डबा आहे साजरा. नाही माई, माय केस कुठे गेले हो? माय वो, मी कुठे ठेवले व केस? माझ्या लक्षातच नाही येऊन राहिलं. पण मी लय मोठे केस जमा करून ठेवले होते. काय हो, दिसून बी नाही राहिले बाई वक्तावर. का दिले माय फेकून गोल्याच्या बाबानं? बहुतेक हे गोल्याच्या बाबाचंच काम आहे. गोल्याच्या बाबानं माय केस फेकून दिले. गोल्याच्या बाबाला माय केस काहून दाळ आहेत काय माहीत. थांब आता, मला फक्त माहीत होऊ दे की कोण माय केस फेकले, त्याचं टकलच करून टाकतो मी. हां, एवढ्या मेहनतने माय केस जमा केले आणि दिले फेकून कोण? फक्त मला माहीत होऊ दे कोण केस केस फेकून दिले माहीत.
शांता, शांता, काय पाहून राहिली तू?
अहो, मी किती मोठे केस जमा करून ठेवले होते, ते माझे केस दिसून नाही राहिले. आज ते केसावर भांडे विकणारी बाई येईन. तुम्हाला दिसले का माझे केस कुठे आहेत तर?
नाही, मला नाही दिसले तुझे केस. मला माहिती नाही कुठे ठेवले ते आता. मला काय माहित आहे? तूच कुठे ठेवून देतं, काय लक्ष राहत नाही तुझं. बराबर पाय जरा.
काय माहीत बापा, किती मेहनतने मी केस जमा केले. मागच्या बारीनं आली होती ती बाई, तर मागच्या बारीनं माझे केस कमी होते. मला तो कळी कोंड्या डबा पाहिजे होता. ते बाई म्हणे, अजून केस जमा करा म्हणे याच्यात शांताबाई, मग तुम्हाला मी डबा देईन म्हणे. तर तुमच्या बहिणी आल्या होत्या, तुमच्या बहिणीचे केस वरपू वरपू मी केस जमा करून ठेवून दिले होते. लय केस जमा करून ठेवले होते. आता ते केस कुठे गेले काही दिसून नाही राहिले. असं माय मन दुखू राहिलं, केस माय हरपले तर तुम्हाला काय सांगू, लय मन दुखू राहिलं.
आ, जाऊ दे ना शांता, तू तर अशी बोलू राहिली जसं काही तुझं सोनं हरपलं. केस तर हरपले, डबल जमा करून टाकजो. केसाची काय कमी आहे? लय मोठे मोठे केस आहेत तू इथं.
अहो, पण तसं नाही ना, मोठे मोठे आहेत तर मी टकलं करून देऊ का तिले? जे वेणी घालताना केस गळतात ते जमा करतो ना आम्ही बाया. पण कोणाचं काय पोट दुखलं मा केसाईपासून मला समजून नाही राहिलं. असा सराप देतो की नाही मी, मा केस केस फेकणार आले टकलंच होऊन जाईल. त्या डोक्यावर कधी केसच नाही उगवतील.
अरे काय बोलू राहिली तू शांता? हं, काय बोलू राहिली तू? एवढ्या गोष्टी सराप देऊन राहिली. काय बाई आहे तू खरं ना, कधी चांगले शब्द बोलले पाहिजे. सराप अन गिराप कशाला देऊन राहिली कोणाले बिचारायले?
काऊन व? हा, काऊन? तुमच्या कोण पोटाला झोंब आली व? तुम्ही तर नाही फेकले ना माये केस? तुम्ही तर नाही फेकले ना?
अरे काय बोलू राहिली तू? मी काय ते केस फेकू? मला काय माहिती नाही ते केस केस कुठे येतं ते. तू तुझ्या पायात बस. एवढे भांडे खराब असल्यावर भांडे घेत राहते. पागल झाली का काय माहीत?
बहुतेक तुम्हीच फेकले केस माये, तुम्हीच फेकले. म्हणून तर तुम्ही माझ्याकडे पाहून नाही राहिले, तिकडे पाहून बोलून राहिले. आणि तुम्हाला कोण वेळा पोटाला झोंब आली? हे कारनामा तुमचाच आहे. ओळखतो ना मी तुम्हाला, पुरं ओळखतो मी तुम्हाला. हे कारनामे तुमचेच आहेत. तुम्हाला काय जाड्या कामीत नाही केस.
ओ my Shantabai, चला ना व, चला ना. ती बाई आली ना केसावर भांडे विकणारी. भांडे पाहिजे होते ना तुम्हाला?
आली का होती बाई? अहो बिचारे पद्मा, मी एवढे मेहनतीने केस जमा केले व, पण बिचारे माझे केसच नाही दिसून राहिले. काय माहीत कोण फेकून दिले तर, काही दिसूनच नाही राहिले.
ओ my Shantabai, कशा हो तुम्ही? बरोबर काऊन नाही ठेवले माय बाई केस? सांग. हो बिचारे, हो तुम्ही तर मला मागं म्हटलं होतं की लय मोठे केस जमा केले तुम्ही. चांगला मोठा डबा भेटला असता तुम्हाला त्या केसावर आता. काय हो माय, किती नुकसान झालं हो. काय हो माय शांताबाई, बरोबर ठेवायचं असतं. कुठं टाकून दिलं असेल तुम्ही पुंजा गिंजात.
अबे नाही ना पद्मा, मी बरोबर ठेवले होते ना, बरोबर ठेवले होते म्या. कुठे गेले काय माहीत? माय असं मन दुखू राहिलं बा पद्मा, ज्यानं कधी माय केस फेकले असतील की नाही, तर सराप देतो की नाही मी त्याला, की त्या डोक्यावर केसच नाही उगवतीन कधी, टकलाच होऊन जाईन तो.
अ माय शांताबाई, जाऊ द्या ना व, जाऊ द्या ना माय, एवढा काय सराप देता माय कोणाले, कोणी का असे ना. अन कशाले माय पूजात गेले असतील, नाही तर हवे उडून गिडून गेले असतील. एवढा काय सराप देता माय असं केसासाठी? जाऊ द्या, चला ना मग, मी घेतो भांडे, चला. माय तर पहा तुम्ही.
हाव चाल माय बाई चाल, आता नुसतं पायाच लागीन मले, घेऊ नाही शकत मी. केसच नाहीत ना व मायापाशी, काय करू?
दे ना, त्या डोक्याचे कापून दे उलची केस. लय मोठे मोठे केस आहेत तुले, कायले मन दुखून घेतो तू?
तुम्हीच फेकले ना माय केस, तुम्हीच फेकले ना, माहिती आहे मला सगळं, तुम्हीच फेकले माय केस. हा कारनामा तुम्हीच केला. आता वरून म्हणता मला की ते डोक्याचे केस कापून दे. थांबा ना, तुम्हाला तर असं सराप लागेन की नाही माया, तुमच्या डोक्याला एकही केस नाही उगवणार, पुरं टकले होऊन जासान तुम्ही, पुरे टकले, पुरे गंजे.
केसाईवर भांडे घ्या, केसावर भांडे, केसावर भांडे घ्या, केसावर भांडे. आई व आई, मला लय ताण लागली व आई जोऱ्यानं. चिंट्या, तुला म्हटलं ना मी घेऊ नको माया संग संग. हा, थकून गेला रे माया जीव. तिला कल्ला करू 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 करू, किती वेळचा कल्ला करून राहिली मी. माझी घाटी सुकून गेली, मला बी तहान लागली. थांब ना आता, कोणी बाय आल्या की मागतो मग एक गिलास भर पाणी तुझ्यासाठी. ए, केसांवर भांडे देते का तू? थांब मग, आहे माझ्याकडे केस. हा बाई, केसावर भांडी तुम्ही आणा ना, आणा, केस आणा. काय पाहिजे तुम्हाला, जे लागीन ते घेऊन जा. सगळं आहे मायापाशी, गंजुली आहे, डब्बा आहे, सगळं आहे. काय पाहिजे तुम्हाला? पण केस पाहून देतो मी भांडे, पहिलेच सांगतो तुम्हाला. बापरे, तू तर अशी बोलत आहे जशी काही तू सोनं विकून राहिली. एवढा ॲटिट्यूड तुला. हो, आहे माझ्याकडे भरपूर केस आहेत आणि मला डब्बा दे छान, तो कडी कोंडा डब्बा पाहिजे मला.
अव थांबतो बा बाई, आम्हाला घ्या लागतात भांडे केसाईवर.
हा मावशी, हा थांबतो मी. आणा केस आणा तुम्ही, केस आणा. आणि तुम्ही मागच्या बारीने तुम्ही डब्बा म्हणा ना, तर डबा बी आणला मी या बारीनं. हा, तुम्ही म्हणा ना कळी कोंड्या डबा पाहिजे म्हणून मला, तर डबा घेऊन आली मी तो. आणा मग, केले का केस जमा?
अहो नाही व बिचारे, बिचारे माय केस जमा केले ते बाई, माय केसच दिसून नाही राहिले कुठे ठेवले मी तर. जाऊ दे, मी काही घेत नाही, मी पुढच्या बारी नाही घेईन. आता या पद्माला दाखवू काय घ्यायचं आहे तर.
बरं बरं. ताई, जरा हात हात लावू लागता काय? टोपलं खाली घेतो. ए बावळट, काय बोलते की तू? मी काय हेल्पर आहे का तुझी तू टोपलं खाली उतरायला? तू का पहिल्यांदा आली का केस विकायला? तुझी हिंमत किती आहे का तुम्हाला काम सांगते? कशा हो बाई ताई तुम्ही? हा, काय होत त्याचा हात लावू लागला तू? त्याला काय रे पाहिजे आता? लावू लागला जरासा हात बाई, लय भारी आहे व टोपलं.
कशी वसू नंदा? हा, काय होते त्याचं खात लावू लागला तर? सरक बाजूला, मी उतरव टोपलं खाली तिचं.
धन्यवाद व मावशी.